आईला वाटतं ही अजून अशीच आहे पाळण्यात.
राम राम मंडळी, आम्ही आता आहे नाशिकमध्ये आणि काय करतोय आपण?
डोळ्यावर तोंड.
चहा पितोय. अगं तीन वर्षाची पोरगी आहे.
इकडे की जरा.
हे बघा, ह्या ताईच्या आईने ना.
तिकडे तिकडे नको, तिकडे नको, तिकडे नको. माझा कप कोणता आहे?
राहू दे, मी सांगत नाही.
त्याला तिकडे जायचंच नाही, जायचंय हो सर.
अरे कसली रील काढतेस?
अहो सर, ब्लॉग बनवायला लागले मी, रील नाही काढत आहे.
तोंड तर नीट कर जरा.
रील काढायला इथे.
तुझं तुझं तोंड.
इकडे की ती ती बघ कशी दिसते इकडे की. ए बारकी पोरगी,
तीन वर्षाचे, तीन वर्षाचे तुम्ही, तीन वर्षाचे तरी का तुम्ही?
ही तीन वर्षाची पोरगी आहे. हा मुंह तो दिखाओ. आम्ही कुठं आलोय आणि आमच्या महाराजांना आम्ही कुठं बघितलं नाही असं झालेलं नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे बघा. शोधू कुठर धावू कसर या मावळातून मावळ कधीच गेला र माझ्या राजा र. ह्यांनी काय बाबा चालतच नाहीत लवकर.
चल चल, लय हसू नको तसं.
ए आई ये की ग,
हे जा.
बसायला घेतलंच नाही. हे बघ, पूर्ण घेणार आहे.
नाही, पूर्ण घे, पूर्ण पाहिजे. हा.
शोधू कुठं.
घराचं.
हम्म थारा नाम तो बता दो भैया.
हमारा नाम क्या पता मेरे को.
तारो को था, थारो को थारा नाम पता नहीं.
ही मगाची पोरगी मोठी झाल्या बघा, आता फुल ड्रेस घातलाय बघा. मगाशी तीन वर्ष <laughs> मगाशी
दोन वर्षाची दोन वर्षाची पोरगी केवढं एवढं
आणि आता
आता फार खाली घालाय.
आता
राहू दे.
तुझी येईल त्या बघ.
हा.
तेव्हा तर मी पाहिलंच ना.
मी पुरं बिघडून ठेवल, मग तू विचार कर. पुरी बिघडून ठेवल.
<laughs>
कसं भांडे भांड्या तुला स्वयंपाक सुद्धा करायला लागेल.
<laughs>
हा, त्यामुळे आता बोलू नको एवढा. तुझी तर काय करते काय माहिती.
ज्यूस दाखवा त्यांना.
हॅलो गाईज.
सगळीजण दोन दोन दाखवायला त्यांना दोन दोन काय पाहिजे मला माहित नाही बरं का, नुसतं असं दोन बोट दाखवायला. आता हे बघा,
ना.
हा दाखव.
दुसरं काय दाखवणार असं?
आम्ही फिरायला चाललोय.
यो यो हनी सिंग.
चालेल ना, एकच
चला चला बारक्या पोरीनो, आवरा पटा पटा पटा. असं सली सलीला आल्यावर हात धरायचा असतो एकमेकींचा.
म्हणजे आम्ही जोडीने चाललो ना.
काय <laughs>
एक एकमेकांना
तुम्हाला चांगलं नाशिक फिरवायला आणलोय असं करतात का येड्यागत? ही तर काय पोरगी शानीच नाही बाबा, जरा पण लग्नाचं वय झालं तरी शानी नाही अजून. तीस तीन वर्षाच्या पोरगी सारखं वागत्या.
नाही नाही, एक वर्षाची मुलगी पण करते.
एक वर्ष. <laughs>
एक वर्षाची कशी नाचती कधी कधी तशी नाही करत.
हा
ठीक आहे, एक वर्ष अशीच करते ना,
<laughs>
बरोबर ना?
हो.
म्हणून सांगितलं एक वर्षाची मुलगी अशीच कर.
अंजनी टेक्सटाईल
ते हिला साडी घ्यायला मावशीला आपण विचारतो का? मला नाही सांगतो
इथं नव्हतं आलो.
सांगते.
तू आभाळ आभाळ वादळ तू वारा
आपणच मागं थांबतो आता आधीच नाही आपण जाऊ.
अस्मानीच बळ डावजी. अगं
तिचा व्हिडिओ काढून ठेवते तिचा.
तोंडवर करून चालली याच म्हणा.
अगं कुठं तोंडवर करून चाललीस? थांब.
तो
<laughs> फिरलो उरलो शब्द झाले पोरके. आम्ही आलोय गंगेवर, पंचवटी, नाशिक. चला की पुढं वा पुढं वा पुढं. तू वादळ वादळ नाशिक. अस्मानीच बळ बघा बघा तू दूरवर झोपून आशा चालत राहतो. गंगा गंगा आई कहाँ पे है हम?
पंचवटी.
पंचवटी नाशिक.
नाशिक. दोन टाइम वरती.
दुतोंड्या मारुती तिकडं आहे आणि ही आहे आमची गंगा.
अंजू ही काय बघ दोन मारलं त्यांना फोन करते लोक दोन.
हो देतात. <laughs>
अरे काय इतका वेळ?
नमस्कार सर.
आम्ही वाळ फिरत फिरत आलो ना हळूहळू.
हो ना, आम्ही किती वेळ वाट पाहिलं म्हणलं कुठे काय.
चालतंय, ठीक आहे, चल मी करतो.
हा?
हे सर, श्रीमंत सर.
हे सर यांचाच कार्यक्रम होता आज. <laughs>
मग कसं काय?
एकदम मस्त.
मी म्हणलं आपण सोबत जेवण करायचं म्हणून तुमची वाट पाहिली कधी फोन लावायला तुम्हाला.
होय का?
तुम्ही तिकडे येणार होतात मग आले नाही तुम्ही.
किती अं, वेळ वेळ गेला ना सर इथंच, पण रात्री लय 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 लेट ना.
इथं माझं आणखी काका आहे, त्यांना थांबवलं होतं मी मुद्दाम. बस पण काही
आहेत का पण तिथे का गेले?
आहेत ना, आहेत.
बोला आता इथंच हे करूया, म्हणजे इकडे तिकडे लोकेशन हुडकतच वेळ चाललाय असं होतंय.
हे माझ्यासोबत असतात कामाला आणि ते काका आहेत ते पण
हा
नमस्ते.
सोबत असतात कामाला.
हो ना.
काय म्हणत होते सर आई?
सर म्हणतात ताई आणि दीदी कधी भेटणार तुम्ही?
आम्ही आता वधू भेटतोय नाही.
मला यांची कमेंट रोज असते माझ्या व्हिडिओला. आणि आम्ही नाशिक पंचवटी गंगेवर भेटतोय आणि हे प्रवीण दीक्षित सर आहेत आणि त्यांची माझ्या व्हिडिओला प्रत्येक व्हिडिओला कमेंट असते की अंजुताई आणि रेखाताई तुम्हाला आम्हाला भेटायचं आहे. आणि आज प्रत्यक्षात गंगेवर भेट झालेली आहे, या पवित्र स्थानामध्ये भेट झालेली आहे.
काम चालू आहे क्या?
आणि सर सुद्धा स्वतः एक ऍक्टर आहेत, त्यांनी छावा चित्रपटामध्ये काम केलेलं आहे आणि खरंच आम्हाला अभिमान आहे त्या गोष्टीचा, कारण संभाजी महाराजांचा इतिहास घडला, त्या इतिहासामध्ये तुम्हाला तुम्ही काम करायची संधी मिळाली, तुमचं भाग्य आहे आणि आमचं पण भाग्य आहे की तुमच्यासारख्या कलाकाराला आम्हाला पण भेटता आलं.
आम्हाला पण दाखवा पुढे जाऊन जरा असं.
येतोय का? या, या. आपलं फिल्म प्रोडक्शन या सगळ्या सिरियलला जे लोकेशन वगैरे प्रोव्हाइड करतो. अच्छा अच्छा, बरोबर. चालेल. आता पंचवटीकरांच्या लोकेशन. अरे वा, मस्त. तुमचा नंबर काय असेल? हा?
त्याशिवाय राहत नाही.
ओ my गॉड.
मला काम आवडतं. मला ते भेटतात, ते म्हणतात आराम करा आराम.
तुम्ही तुम्ही काय काम करताय?
हा, किराणा सप्लाय करतो.
काय काम करताय? किराणा?
हा,
ओ my God, चांगला आहे चांगला आहे.
माझे कायमचे गिऱ्हाईक येते.
होय, भारी आहे भारी आहे. या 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 या. मला तुमच्याकडे बघून एक शिकायला भेटलं.
हा,
मी कोल्हापूरची आहे प्रॉपर. आम्ही प्रॉपर कोल्हापूरचे आहोत, दोघी पण मायलेकी आहे.
अच्छा.
पण तुमच्याकडे बघून मला एक गोष्ट शिकायला मिळाली की कुठल्याच वयात हरायचं नाही, संघर्ष करायचा. तुमच्याकडे बघून मला हे शिकायला भेटलं. Hats off you.
Thank you.
तर आपण एवढं पाठ आपण किती चालायला पाहिजे.
आणि त्यांनी म्हणजे बघा की बरोबर चालले त्यांनी, एवढे वाकलेले तरी सुद्धा.
मग
आयुष्यात संघर्ष कुणाला नाही सांगा. एकदम छान.
इतकं शिवजयंतीला इतकं सुंदर होतं रे.
हो, किती छान केले.
हा. अक्षरशः झोप नव्हती, एवढं मस्त बघितलं.
होय ना.
पण म्हणून व्हिडिओ करते. घ्या द्या भेट.
फोटोची गरज नाही पाहिजे.
भावानं बहिणीला भेट दिली.
हा, गोड गोड भेट आपली पहिले.
हा,
चला या.
तुम्ही का तिकडे थांबलाय?
आउट झाला का? या इकडं.
अरे. केलं म्हणतो.